पुण्याच्या कोथरूडमध्ये राहणाऱ्या सर्व गोडाळू आणि आइस्क्रीम प्रेमींना आवाज! गुरुकुल नगर येथील डीपी रोडवर स्थित मिठाई मॉल ही यंदा उन्हाळ्यात तुमच्या सर्व आवडीच्या गोष्टींची पूर्तता करण्यासाठी एक उत्तम ठिकाण आहे. ते फक्त त्यांच्या चवदार मिठाई आणि नमकीनसाठीच नाही तर अनेक गोष्टींसाठी प्रसिद्ध आहेत. खाणं तुमची भूक भागवण्यासाठी टेम्युगार पदार्थ. डेअरी उत्पादे तुमच्या स्वयंपाकघरासाठी ताजी डेअरी उत्पादने. चॉकलेट्स गोडी आवड असणाऱ्यांसाठी उत्तम चॉकलेट्स. बेकरी उत्पादे ताजी बेक केलेली ब्रेड, पेस्ट्री आणि केक. चिप्स आणि कोल्ड ड्रिंक्स घाईगडबडीत घेण्यासाठी उत्तम. आणि बरेच काही. गोदरेज जर्सी आइस्क्रीमसोबत उन्हाळ्यावर मात करा! या उन्हाळ्यात, मिठाई मॉल तुम्हाला कळवण्यास उत्सुक आहे की ते आता गोदरेज जर्सी आइस्क्रीम देत आहेत, थंडगार होण्याचा एक उत्तम मार्ग. येथे त्यांचे काही आकर्षक पर्याय आहेत. एक. हनीमून डिलाइट संडे कप, सुखे मेवे स्पेशल, एक आलिशान संडेचा अनुभव. दोन. आइस्क्रीम सँडविच, नव्वद मिली, रु. तीस, चवदार कुकीजच्या बीचात व्हॅनिला आइस्क्रीम. तीन. मिनी चॉकोबार, पस्तीस मिली, रु. दहा, एक छोटी पण समाधानकारक चॉकलेट ट्रीट. चार. Caramel nuts sundae cup, caramel आणि नट्सच्या क्लासिक कॉम्बिनेशनचा आनंद घ्या. पाच. मिनी चॉकलेट वॉफल कोन, रु. वीस, कमी बजेटमध्ये चॉकलेट प्रेमींसाठी उत्तम. सहा. व्हॅनिला वॉफल कोन, शंभर मिली, रु. तीस, उन्हाळ्याच्या दिवसांसाठी एक उत्तम पर्याय. सात. Treat bar, chocolate full loaded Nutty bar, रु. पस्तीस, चॉकलेट आणि नट्सने भरलेला एक समाधानकारक अनुभव. आठ. आंबा मॅजिक बार, सत्तर मिली, रु. पंचवीस, आंबा प्रेमींसाठी उन्हाळ्यातील सर्वात चांगला आइस्क्रीम. खाद्यप्रेमींसाठी माहिती. तुमचा अनुभव शेअर करा. कोथरूडच्या रहिवासी लोकांनो, मिठाई मॉलला भेट द्या आणि त्यांच्या मिठाई, आइस्क्रीम आणि बऱ्याच गोष्टींच्या जबरदस्त संग्रहाचा अनुभव घ्या. खाली कमेंट्समध्ये तुमचा अनुभव शेअर करा आणि सर्वांना तुमची आवडती ट्रीट कोणती आहे ते सांगा.
ध्यान दें.
काही आइस्क्रीम फ्लेवर्स आणि बहुतेक फ्रोजन डेझर्टसाठी पॅकेजिंग पहा. या उन्हाळ्याला चवदार बनवूया. हॅशटॅग्स मिठाई मॉल कोथरूड, पुणे फूडी, गोदरेज जर्सीज, उन्हाळ्याच्या मस्ती, आइस्क्रीमल, स्थानिकांना सहकार्य करा, कोथ.